नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ आहे माझ्या शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, ही व्हिडिओ काय असा तसा नाही, ही व्हिडिओ तुमच्यासाठी एक टॉप नंबरचा व्हिडिओ आहे. धर्मापुरी कॉर्नर राज हॉटेलच्या बाजूला भव्य दिव्य असं देखणं राजमंगल कार्यालय इथं बनणार आहे. ते तुम्हाला मी पूर्ण पूर्ण दाखवतो, काम कसं चालू आहे काय नाही राजमंगल कार्यालयाचं. फक्त व्हिडिओ पुढे भावांनो कंटिन्यू करा. हे असं ह्या ठिकाणी कटिंग चालू आहे पाईपची, हे राजमंगल कार्यालयाची. पुन्हा बॅक साईडला पाठीमागं जर बघितलं तर 1 एकरमध्ये राजमंगल कार्यालय तयार आहे. आणि पार्किंगची जर सोय म्हणलात तर एक नंबर सोय आहे पार्किंगची. हे तुम्ही असं बघू शकता. भावांनो, लग्न काय फिरू होत नाही तर, कारण तुम्ही म्हणताल फिरू फिरू म्हणजे कुणाचे 2-4 बाऱ्या होत असतील, त्यांचे होत असतील, पण लग्न आयुष्यामध्ये फक्त फर्स्ट आणि पहिलीच वेळ होतं आहे. मग कशाला चोरून करायचं आणि कुठं करायचं आहे गलीबोळामध्ये? भव्य दिव्य असं राजमंगल कार्यालय, पार्किंगची एक नंबर सोय. आणि ही व्हिडिओ खास करून शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ, मी व्हिडिओ भाऊच्या परमिशननं व्हिडिओ घेतोय, कारण एवढं डिस्काउंट आहे शेतकऱ्यासाठी. तुम्ही म्हणताल त्या रेटमध्ये फक्त आणि फक्त शेतकऱ्यासाठी. मग आमचे आम्ही म्हणजे बिझनेसमॅन समजा कुणाचे नोकरदाराचे लग्न असेल त्यांच्याकडून बघू काय आहे ते, पण शेतकऱ्यासाठी एक नंबर. ही अशी टेजची सोय, 1 एकरचं भव्य दिव्य राजमंगल कार्यालय. लग्न करायचं तर वजनामध्ये करायचं यार, कारण लग्न काय फिरूफिरू होत नाही मित्रांनो, लग्न आयुष्यामध्ये एकदाच होतं यार. त्यामुळं जर करायचं धमाकेदार राजमंगल कार्यालय, धर्मापुरी कॉर्नर, वैजनाथ भाऊ फड यांचं. जस्ट काम चालू आहे मंगल कार्यालयाचं. धन्यवाद मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.